आता जो तुम्ही प्रीव्यूमध्ये व्हिडिओ पाहिला तो क्रिएट करणं अगदी सोपं आहे. ते सर्व एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. जर कोणी चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant एडिटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल सुद्धा देत असतो. तर चला मित्रांनो, राहिना वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आपल्या कॅपकटच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. आपल्या होम पेजवरती यायचं आहे. त्यानंतर इथे न्यू प्रोजेक्ट ऑप्शन आणि याच्यावरती क्लिक करून मी जो व्हिडिओ दिलेला ना तो इथे सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना आपला जो व्हिडिओ तो कॅपकटमध्ये ॲड होऊन जाईल. कॅपकटमध्ये व्हिडिओ ॲड झाल्यानंतर या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जो सॉन्ग आहे ना तो एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या सॉन्गच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे सुद्धा एक बीट्स नावाचं ऑप्शन आहे आणि याच्यावरती क्लिक करून आता जिथे जिथे बीट्स चेंज चेंज होतील ना तिथे तिथे ॲड बीटवरती क्लिक करायचे. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ह्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक एक्स्ट्रॅक्ट सॉरी रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. हे रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपला जो इमेज आहे ना तो इथे सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी इथे लगेचच करून घेतो आता. तर बघू शकता मित्रांनो, मी ह्या इमेज आता सिलेक्ट केलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला दोन बोटाने असं सेट करून घ्यायचं. त्यानंतर आता जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना आपण तिथे तिथे एक नंबरचा ऑप्शन आहे ना स्प्लिटच्या स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून असं फोटोच्या लेअरला आहे ना असं स्प्लिट करायचं आहे. तर मी लगेचच करून घेतो व्हिडिओच्या लास्टपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, मी हा व्हिडिओ पूर्ण एडिट केलेला आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला स्टार्टिंगला येऊन इथे पहिले जी लेअर आहे त्या पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे एक आपल्याला इनमध्ये क्रॉस ओपन नावाचं एक ॲनिमेशन बघायला भेटेल, त्याला सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. दोन नंबरच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन इथे एक अनफोल्ड नावाचं एक ॲनिमेशन आहे ना त्याला सिलेक्ट करून याची लेंथ आहे ना झिरो पॉईंट फाय सेकंड ठेवायचं. त्यानंतर ना ह्याच लेअरवरती आउटमध्ये यायचं. त्यानंतर ना इथे एक मॅजिक स्पार्क्स टू नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो इथे ॲड करायचा. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. याची length zero point nine second असली पाहिजे. त्यानंतर ना आपल्याला तीन नंबरच्या लेअरवरती यायचे आता. त्यानंतर ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन इथे सोर्स नावाचा ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. चार नंबरच्या लेअरवरती म्हणजेच तीस तीन सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन होरिझॉन्टल ब्लर नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. चार सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझॉर्ट नावाचा ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. इथे सहा सेकंदचे लेअर आहे आणि त्या लेअरवरती ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन ड्रॉप डाऊन नावाचा ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला त्याच्या पुढच्या लेअरवरती यायचं म्हणजे सात सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती. त्यानंतर ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन पेडलिंग नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नऊ सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन इथे सोर्स नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं आणखी एकदा. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून दहा सेकंदवरची लेअर आहे ना त्या लेअरवरती ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे स्लाईड अँड वेव नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. बारा सेकंदच्या लेअरवरती ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे डेझॉर्ट लेफ्ट नावाचा जो ॲनिमेशन आहे ना त्याला सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तेरा सेकंदच्या लेअरवरती ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून वेव अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आता लास्टच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन शेक थ्री नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे आपले ॲनिमेशन्स आहेत ना ते ॲड होऊन जातील. तर आता आपल्याला आहे ना हे जे ओव्हरलीज आहेत ना हे ओव्हरली मी तुम्हाला दिलेले आहेत ते तुम्ही ॲड करायचे आहेत. तर ते ॲड कसं करायचं ते सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे ओव्हरलीचं ऑप्शन आहे, ओव्हरलीच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून ही जी आपली पहिली ओव्हरली आहे ना ती पी एन जी ही ही आपल्याला पहिली पी एन जी ॲड करून ह्याला सिलेक्ट कराय म्हणजे कसं हवं आहे तसं सेट करायचे. त्यानंतर ह्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत न्यायचे. त्यानंतर ना आपली जी मेन बीट आहे ना आपली बीट आता ही चार सेकंदवरची बीट आहे ना त्या चार सेकंदच्या बीटवरनं येऊन ह्या बीटपासून व्हिडिओ लास्टपर्यंत दुसरी पी एन जी ॲड करायचे. त्यालासुद्धा थोडं झूम करायचं म्हणजे व्हिडिओच्या बरोबर, तर आपले ओव्हरले सेट होऊन जातील. तर आता आपले जे इफेक्ट्स आहेत ना ते ॲड करायचे राहिलेले आहेत. तर ते ॲड करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इफेक्टचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून स्टार्टिंगला इथे एकदम पहिला व्हिडिओ इफेक्टचं ऑप्शन आहे ना याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर ना ते ट्रेंडिंगमध्येच आपल्याला डायमंड झूम नावाचा इफेक्ट बघायला भेटेल. तर तुम्हाला इथं सापडला नाही तर इथे इंट्रो अँड आउट्रो म्हणजेच ते ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये इथे हा इफेक्ट भेटून जाईल तुम्हाला. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला ना एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचं म्हणजे दोन सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करायचे. आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आणखी एकदा. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये यायचं इथे. त्यानंतर ना ड्रीमी ग्लो नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड केल्यानंतर ना ह्याचं जर तो ॲडजस्ट काही करायचं नाही आहे तर डायरेक्ट आता आपली मेन बीट आहे ना ते बीटवरती यायचे. आता चार सेकंदवरच्या बीटवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आणखी एकदा. त्यानंतर ना ट्रेंडिंगमध्येच आपल्याला ब्लॅक फ्लॅश टू नावाचा इफेक्ट सिलेक्ट करायचं. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे चार सेकंदच्या बीटपासनं. तर ॲड केल्यानंतर ना आणखी एकदा चार सेकंदच्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये नाही तर आपल्याला ते लाईट इफेक्ट्समध्ये इथे एक आपल्याला मीटर नावाचा इफेक्ट बघायला भेटेल, त्याला सिलेक्ट करून एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना सात सेकंद सहा सेकंद वीस फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट सॉरी आता बॉडी इफेक्ट्समध्ये जायचे. हे बॉडी इफेक्ट्स आहे ना, या बॉडी इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना ट्रेंडिंगमध्येच आपल्याला ग्लोविंग डबल्स नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना आता आपल्याला आणखी एकदा इथे पाच सेकंदवरची बीट आहे ना, त्या बीटवरती येऊन आणखी एकदा बॉडी इफेक्ट्समध्ये जावं लागणार आहे. त्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये फ्रॅगमेंट क्लोन नावाचा इफेक्ट आहे ना, तो सिलेक्ट करून हा इफेक्ट फ्रॅगमेंट क्लोन नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना आता आपली एक लेअर सोडायचं, म्हणजे आता डायरेक्ट नऊ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर ट्रेंडिंगमध्ये आपल्याला टोटेम फ्लेम्स नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. अकरा सेकंदच्या लेअरवरती येऊन आणखी एकदा बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये आपल्याला ग्लोविंग सॉरी इथे लाईटनिंग बाउन्स बाउंड नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर याला पुढच्या बीटपर्यंतच ॲड करायचे. त्यानंतर ना बारा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन स्ट्रोकमध्ये यायचे. स्ट्रोकमध्ये आल्यानंतर ना लाईट डिसॉल्व नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. तर अशा प्रकारे आपले इफेक्ट्स देखील ॲड होऊन जातील. तर आता आपल्याला आणखी एक इफेक्ट ॲड करायचा, तो म्हणजे शेक नावाचा. तो आपल्याला इथे चार सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन नाईट क्लब म्हणजे आता नवीन आलेला आहे पार्टी, ह्यामध्ये येऊन शेक हा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून चार सेकंदच्या बीटपासून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड सेवन पर्सेंट ठेवायचे, इंटेन्सिटी फिफ्टीन पर्सेंटच्या आसपास ठेवायचे. त्यानंतर ना आपला व्हिडिओ तो आरामशीर बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातलं जे एक्सपोर्टचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून सेव्ह टू गॅलरीवरती क्लिक केल्या केल्या ते इझिली अशा प्रकारे गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आज व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा प्रकारे कॅपकटचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.